डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका. डोळे उघडून बघा गड्या.
आपल्या अवतीभोवती या जीवसृष्टीमध्ये दोन घटक असतात. त्याच्यामध्ये जैविक घटक आणि अजैविक घटक असे दोन भाग असतात. जैविक घटकामध्ये वनस्पती आणि प्राणी यांचा समावेश असतो. वनस्पतीकडे जर आपण बघितलं, निरीक्षण केलं तर या वनस्पतीचे जे भाग आहेत त्याच्यापैकी पहिला भाग जो आहे तो आहे मूळ. वनस्पतीचा जो भाग जमिनीखाली वाढतो त्या भागाला मूळ म्हणतात आणि हे मुळं जमिनीमधून पाणी आणि पोषणद्रव्य शोषून घेतात. वनस्पतीचा जो भाग जमिनीच्या बाहेर वाढतो त्या भागाला खोड म्हणतात आणि हे खोड वनस्पतीच्या पाना, फुलांना, फळांना, फांद्यांना आधार देतं. मुळांनी शोषलेलं पाणी आणि पोषणद्रव्य वनस्पतीच्या सर्व भागांना पुरवतं. त्याचप्रमाणे पान हा वनस्पतीचा महत्त्वाचा भाग आहे. त्याच्यामध्ये अन्न तयार केलं जातं. त्या प्रक्रियेला प्रकाश संश्लेषण असं म्हणतात. त्याच्यानंतर वनस्पतींना फुलं येतात. फुलांपासून बिया तयार होतात. या बिया फळांमध्ये असतात. म्हणजेच मूळ, खोड, पान, फूल आणि फळ हे वनस्पतीचे महत्त्वाचे भाग आहेत. नवीन वातावरणामध्ये जगण्यासाठी काही वनस्पती स्वतःहून बदल करून घेतात. त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे या ठिकाणी माझ्याकडे ज्वारीची हे जी वनस्पती आहे त्या वनस्पतींचे जे मुळं आहेत हे पाणी शोषून घेतात पण अन्न साठवून ठेवत नाही. त्याच्या उलट माझ्याकडे बीट ही वनस्पती आहे. ही वनस्पती जमिनीखाली वाढते आणि या वनस्पतीला भूमिगत मूळ असं म्हणतात. हे मुळं पाणी शोषून घेतात आणि अन्न साठवून ठेवतात, म्हणून यांना भूमिगत अन्नसंचयी मूळ म्हणतात. गाजर हे देखील भूमिगत अन्नसंचयी मुळं आहेत. मुळांच्या सर्व वैशिष्ट्य ते दाखवतात. मुळांपासून दुसरे दुय्यम मुळं, दुय्यम शाखा या ठिकाणी तयार होताना तुम्हाला दिसतात. त्याचप्रमाणे वनस्पतीचा जो भाग वर वाढतो जमिनीच्या वर, त्याला आपण खोड म्हणतो. काही वनस्पतीमध्ये खोडांचं कार्य हे अन्न साठवून ठेवणे अशा प्रकारे आपल्याला दिसतं. या ज्वारीच्या वनस्पतीमध्ये अन्न साठवून ठेवलं जात नाही, परंतु बटाटा असेल किंवा अद्रक असेल या वनस्पती जमिनीखाली वाढतात या खोड आहेत त्यांना भूमिगत अन्नसंचयी खोड असं म्हणतात, कारण ते अन्न साठवून ठेवतात आणि खोडाचे सर्व वैशिष्ट्य दाखवतात. खोडाचे वैशिष्ट्य म्हणजे काय, तर या खोडावर या ठिकाणी जिथं पानं आलेली आहेत त्याला नोड्स म्हणतात आणि दोन नोडच्या मधली जी जागा आहे, जो भाग आहे त्याला इंटरनोड म्हणतात. त्याचप्रमाणे बटाट्यावर देखील अशा प्रकारे कड्या येतात, पानं येतात आणि म्हणून यांना भूमिगत खोड म्हणतात. अशा प्रकारे वनस्पती जगण्यासाठी स्वतःच्या शरीररचनेमध्ये बदल करून घेतात आणि या ठिकाणी आपण या प्रयोगाच्या माध्यमातून दोन वनस्पतींमधला फरक समजून घेत आहोत. म्हणजे काय, काही वनस्पतींमध्ये मुळं पाणी शोषून घेतात, काही वनस्पतींमध्ये मुळं अन्न साठवून ठेवतात. काही वनस्पतींमध्ये खोड वनस्पतीच्या सर्व भागांना पाणी पुरवतं, पोषणद्रव्य पुरवतं. काही वनस्पतींमध्ये खोड हे अन्न साठवून ठेवतं. म्हणून बटाटा हे भूमिगत खोड आहे, कारण ते खोडाचं सर्व लक्षणं वैशिष्ट्य दाखवतं. तर मुळा किंवा गाजर किंवा बीट या ज्या वनस्पती आहेत या वनस्पती मुळांची रचना, मुळांचे वैशिष्ट्य दाखवतात, परंतु त्याच्या जोडीला अन्न साठवून सुद्धा ठेवतात. अशा प्रकारे या प्रयोगातून आपण गाजर, बीट, मुळा हे अन्नसंचयी मुळं आहेत, तर बटाटा, अद्रक हे अन्नसंचयी खोड आहेत हे समजून घेतलं.
मुळा हे भूमिगत अन्नसंचय मूळ आहे. मुळा भूमिगत मूळ, मुळा भूमिगत मूळ. गाजर हे भूमिगत अन्नसंचय मूळ आहे. गाजर भूमिगत मूळ, गाजर भूमिगत मूळ.
लावू नका, डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
अद्रक भूमिगत खोड. अद्रक भूमिगत खोड, अद्रक भूमिगत खोड. बटाटा, बटाटा भूमिगत खोड. बटाटा भूमिगत खोड.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड लावू नका.
गट मूळ. बीट भूमिगत मूळ.
डोळे उघडून बघा गड्यांनो, झापड.
भूमिगत खोड. सुरण भूमिगत खोड. कांदा भूमिगत खोड. कांदा भूमिगत खोड. कांदा भूमिगत खोड.
डोळे उघडून.
लसूण भूमिगत खोड. लसूण भूमिगत खोड. लसूण भूमिगत खोड.
होंगे कामयाब, हम होंगे कामयाब, हम होंगे कामयाब एक दिन. ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन. होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों ओर, होगी शांति चारों ओर एक दिन. ओ मन में है विश्वास, पूरा है विश्वास, हम होंगे कामयाब एक दिन.